नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पोलीस भरती 2025 संदर्भात GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. GR मध्ये एकूण जागा किती आहेत, म्हणजेच नेमकं बँड्समनच्या किती, पोलीस चालकच्या किती आहेत, पोलीस शिपाईच्या किती आहेत, त्या सर्वांची सविस्तर माहिती त्यांनी दिली आणि त्यासोबतच पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भात सुद्धा माहिती आहे. यामध्ये तुम्हाला किती फी भरावी लागणार आहे त्याची देखील माहिती आहे. तर संपूर्ण माहिती आणि GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की पोलीस भरती संदर्भात ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला इथेच पाहायला मिळणार आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासन गृह विभाग आणि पाहू शकता तुम्ही 20 ऑगस्ट 2025 रोजी हा GR प्रसिद्ध करण्यात आला. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे आपल्याला वाचण्याची आवश्यकता नाही, जे काही पूर्वीचे GR आहेत ते मेन्शन केलेले आहेत. ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत ते आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व 1/1/25 ते 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव 12 ऑगस्ट 2025 रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला आणि त्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. आता इथे काय आहे संपूर्ण माहिती, ज्या काही जागा 1 जानेवारी 2024 पासून ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होतील. डिसेंबरही त्यांनी कव्हर केलेला आहे, 2025 सुद्धा त्यांनी यामध्ये कव्हर केलेलं आहे. 2024 तर आहे संपूर्ण, ज्या काही 2024च्या रिक्त जागा होत्या आणि त्यासोबतच 2025च्या डिसेंबर पर्यंत ज्या रिक्त जागा होतील या सर्वांच्या भरतीबाबत या ठिकाणी मंत्रिमंडळाने मान्यता दिली. आणखी काय आहे की शासन निर्णय जो आहे 1/1/24चा 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व 31 म्हणजेच 2025 पर्यंत रिक्त होणारी डिसेंबर महिन्यापर्यंत, हे जे चालू वर्ष आहे याच्या डिसेंबर पर्यंत ज्या जागा पोलीस विभागामध्ये रिक्त होतील त्या सुद्धा इथे भरल्या जाणार आहेत. रिक्त होणारी टोटल पदे किती आहेत, 15,631. आणि सदर पदे पहा, त्यांनी तपशील सुद्धा दिलेला आहे. या 15,000 पैकी पोलीस शिपाई आहेत 12,399, पोलीस शिपाई चालक जे आहेत ते आहेत 234, बँड्समन जे आहेत ते आहेत 25, सशस्त्र पोलीस शिपाई 2396 आणि कारागृह शिपाई आहेत 580. अशी एकूण टोटल जागा जर आपण पाहिल्या तर त्या आहेत 15,631. ही आहे रिक्त पदांची माहिती जी 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होणार आहे. नंतर पहा इथे काय सांगितलेलं आहे की जो वित्त विभागाचा पूर्वीचा आदेश होता, जो शासन निर्णय आहे म्हणजे पूर्वीचा GR आहे, त्यामध्ये असं सांगितलं होतं की सरळ सेवेचे जे काही पद आहेत महाराष्ट्र लोकसेवाच्या बाहेर येणारे, म्हणजे MPSC द्वारे जी भरती घेतल्या जात नाही आणि जे सरळ सेवेमध्ये पदं येतात ते 50% भरण्यास अनुमती देण्यात आलेली होती. म्हणजे ज्या सरळ सेवेच्या जागा आहेत त्या जर 100 जागा रिक्त असतील तर त्यापैकी 50 जागा भरा, म्हणजे 50% जागा भरा असा वित्त विभागाचा आदेश होता. आता जागा किती रिक्त होणार आहेत पोलीस शिपाईच्या, तर म्हणजे टोटल पोलीसच्या 15,631. मग जर आपण मागील GR पाहिला तर यापैकी अर्ध्या जागा भरा असं या GR मध्ये सांगण्यात आलं होतं. पण आता काय केलेलं आहे, त्याला शिथिलता देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता की पोलीस शिपाईची गरज आहे, पोलिसांवर जो ताण वाढलेला आहे तो दूर करण्यासाठी इथे 100% रिक्त पदे भरणे तातडीने आवश्यक आहे आणि त्याचनुसार यापूर्वीच्या GR ला शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या 100% रिक्त जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. जर 50% जागा भरल्या गेल्या असत्या तर 7-7.5 हजाराच्या आसपास आपल्याला भरती दिसली असती, मात्र 100% जागा भरल्या जात आहेत, म्हणूनच ज्या 15,631 पद आहे इतकी जाहिरात आपल्याला दिसू शकते. या संदर्भात आणखी काय आहे तर इथे तुम्ही पाहू शकता OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. तुमचा जो पेपर होत असतो तो OMR शीटवर होत असतो आणि त्यासाठी सुद्धा मान्यता देण्यात आली. आणखी जर आपण पाहिलं तर फी जी आहे तुमची ती प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच, म्हणजे यापूर्वी जी झाली होती खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 450 रुपये आणि मागासवर्ग जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमधून येत असाल तर 350 रुपये इतके परीक्षा शुल्क आकारण्यास आणि तसेच ते जे परीक्षा शुल्क आहे जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे जवळपास सर्वच मान्यता यामध्ये देण्यात आला. एक, 100% जागा भरा, म्हणजे 15,000 जेवढ्या जागा रिक्त आहेत तेवढ्या भरल्या जातील. दुसरं, परीक्षा शुल्क किती राहणार आहे तर यापूर्वी जे भरतीसाठी आकारलं जात होतं तेच आकारलं जाणार आहे. ओपनसाठी 450 आणि कॅटेगरीसाठी आहे 350. जी वयोमर्यादा आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की वयोमर्यादा, तर 2022 आणि 23 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे जे उमेदवार 2022-23 मध्ये या ठिकाणी वयोमर्यादा ज्यांची संपली तर एक संधी त्यांना देण्यात येत आहे, ते या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे वयोमर्यादाचा जो प्रश्न होता तो या ठिकाणी एक संधीसाठी त्यांनी वाढवून दिलेला आहे, तेही उमेदवार या भरतीमध्ये अर्ज भरू शकतात. दुसरं म्हणजे असं की परीक्षा फी जी आहे ती पूर्वीप्रमाणे राहणार आहे. 15,000 प्लस जागा रिक्त आहेत आणि त्या सर्व 100% भरल्या जातील अशा विविध निर्णयांना मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता लवकरच याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तयारीला आता तुम्ही लागून जा, त्यामध्ये कोणताही दिरंगाई करण्याची कसलीही आवश्यकता नाही. लवकरच आपल्याला जाहिरात दिसेल. फॉर्म भरणे सुद्धा सुरू होणार आहे. जसे फॉर्म सुरू होतील त्याची अपडेट सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर इथे आपण ज्या काही GR मधल्या महत्त्वपूर्ण बाबी होत्या त्या संपूर्ण जाणून घेतल्या. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.